हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Welcome to my first mini vlog. खरं तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या पहिल्या मिनी व्लॉगमध्ये. आज उठायला थोडा उशीर झालेला होता, मग काय केर वगैरे काढला. त्यानंतर माझं मॉर्निंग ड्रिंक घेतलं, जे की मी कधीच घ्यायला चुकत नाही, कारण रिझल्ट त्याचे मला खूप छान आलेले आहेत. दूध तापायला ठेवलं आणि मी गेले आंघोळीला. आंघोळीवरून आल्यानंतर मी माशांना खायला घातलं, कारण की आठ वाजलेले होते. सकाळी आठ वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता अशा दोन्ही टायमिंगला मी माशांना खायला घालते. मग काय मी बेडशीट वगैरे व्यवस्थित लावून घेतलं, जे की खूप विस्कटलेलं पण होतं आणि झाडून पण घेतलं. मग काय अचानक आमचा प्लॅन ठरला की आज आपण तुळशी विवाह उरकून घेऊया. मग काय मी रांगोळी काढायला बसले आणि त्यानं येतानाच ऊस वगैरे घेऊन आलेला होता आणि दिवे वगैरे लावले आणि असा होता माझा फायनल लुक ऑफ रांगोळी. तुळस वगैरे व्यवस्थित सजवून घेतली, त्याच्यावरती नाव वगैरे काढलं, फराळाचं आणि पूजेचं साहित्य घेतलं आणि असा काहीसा दिसत होता व्ह्यू माझ्या गॅलरीतला. खरंच खूप छान दिसत होता. उंबऱ्यावरती दिवे वगैरे लावून घेतले, जे की सारखे वाऱ्यामुळे जात होते. मग काय मी ते परत परत लावत होते आणि काय ऊस वगैरे लावून घेतले आणि खूप छान दिसत होती तुळस आणि रांगोळी, खरंच खूप छान दिसत होती. मग काय पूजा वगैरे केली. असा होता आजचा माझा दिवस. बाय.